नमस्कार बालदोस्त मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? गेल्या दोन व्हिडिओजमध्ये आपण प्राण्यांविषयीची गाणी ऐकली होती. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्राण्यांचे वेगवेगळे स्वभाव विशेष, गुणविशेष आपल्याला ऐकायला मिळाले होते. आता आणखी सुद्धा मी प्राण्यांवरची गाणी सादर करणारच आहे, पण आज वेगळा विषय घेऊन आले. वेगळा विषय म्हणजे काही फार वेगळा नाही हा, खाण्याचा. मस्त पोटोबा टुम्म झाला पाहिजे. आता काही काही असे पदार्थ आहेत की ज्यांची माहिती बडबड गीतांमधून दिलेली आहे. एक होती इडली, खूप खूप चिडली, धावत धावत आली, सांबारात जाऊन पडली. सांबार होते गरम गरम, इडली झाली नरम नरम. तिकडून आला चमचा, त्याने पाहिले इकडे तिकडे, इडलीचे केले तुकडे तुकडे. अशी इडली झाली मस्त, सगळ्या मुलांनी केली फस्त. अशी इडली झाली मस्त, सगळ्या मुलांनी केली फस्त. दुसरं गाणं जे सादर करणार आहे ते कवयित्री शांताबाई शेळके यांनी लिहिलेलं आहे. सहज मराठी घरात होणारा पदार्थ म्हणजे खिरापत. शक्यतो शुभ कार्याला, हळदी कुंकवाला वगैरे हा पदार्थ बऱ्यापैकी प्रमाणात केला जातो. तुम्ही सुद्धा छोटी छोटी मुलं आईबरोबर गेला असाल तर छान मस्त खिरापत मिळाली असेल. गणपतीच्या दिवसांमध्ये सुद्धा ही खिरापत विशेषत्वाने केली जाते. तर या खिरापतीचं गाणं. एक होते खोबरे, गाल काळे गोबरे, ताईला ते दिसले, तिने त्याला किसले. त्यात घातली साखर, वेलची आणि केशर. छान केली खिरापत, अशी तिची करामत. छान केली खिरापत, अशी तिची करामत. बालदोस्तांनो, कशी वाटली तुम्हाला आजची गाणी? गाणी कशी वाटतायत हे मला कमेंट्समधून नक्की कळवा. गाणी पाठ करा, तुमच्या घरात सगळ्यांना, शाळेतल्या बाईंना, मित्रमैत्रिणींना म्हणून दाखवा. गाणी तुम्हाला अजून कोणकोणती ऐकायला आवडतील, कशी कशी मजा ऐकायला आवडेल हे मला कमेंट्समधून नक्की सांगा. आणि चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर लगेच करून टाका हां. लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.